जे हात बंदुकीतून गोळ्या झाडायचे तेच हात आज तिरंगा हातात घेऊन सरकारसमोर आत्मसमर्पण करत आहेत. एकेकाळी भीतीचे साम्राज्य निर्माण करणारे नक्षलवादी आज स्वतः भीतीत आहेत. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत देशातील एका मोठ्या बदलाबद्दल, जिथे बंदुकीच्या गोळ्यांवर नव्हे तर धोरण आणि प्रशासनावर विश्वास वाढवताना दिसतोय. होय, आपण बोलतोय नक्षलवादावर आलेल्या निर्णायक अंकुशाबद्दल. नक्षलवाद म्हणजे देशाच्या अंतर्गत सुरक्षतेसाठी दशकानुदशक डोकेदुखी ठरलेली समस्या. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पश्चिम बंगालच्या नक्षलवादी गावातून सुरू झालेली ही विचारधारा छत्तीसगड, झारखंड, ओडिशा, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशात दाट जंगलापर्यंत पसरलेली. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. अलीकडेच माओवाद्यांचा सेंट्रल कमिटी मेंबर मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती यांनी आपल्या तब्बल साठ सहकाऱ्यांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. हा फक्त एक सरेंडर नाही, तर नक्षलवादी चळवळीच्या अधोगतीचं प्रतीक आहे. सरकारने गेल्या काही वर्षात फक्त नक्षल चळवळीवर बंदुकांनी नव्हे तर धोरणात्मक पातळीवर वार केला. त्यांचं सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे नक्षल फंडिंगवर पूर्ण अंकुश आणणे. हवाला नेटवर्क म्हणजेच एनजीओ रूट्स आणि फॉरेन फंडिंगवर गुप्तचर यंत्रणांनी निगराणी वाढवली. सेंट्रल इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट आणि एनआयएने एकत्रित मोहीम राबवून निधीचा प्रवाह थांबवला. Greyhound, C sixty commando, C R P F आणि राज्य पोलीस दलांना फ्री हँड देण्यात आला, म्हणजेच ऑपरेशनमध्ये राजकीय हस्तक्षेप न करता पूर्ण स्वायत्तता. या योजनांमुळेच नक्षलवाद्यांचा फंड फ्लो थांबला, नेटवर्क तुटले आणि मोरल खालावले. याचा डेटा सांगतो, फक्त दोन हजार चोवीस मध्ये दोनशे नव्वद नक्षलवादी ठार झाले, एक हजार नव्वद जणांना अटक झाली आणि आठशे एक्क्याऐंशी जणांनी आत्मसमर्पण केले. दोन हजार चोवीस मध्ये तीनशे ऐंशी नक्षलवादी ठार झाले, एक हजार एकशे चौऱ्याण्णव अटक झाले आणि एक हजार पंचेचाळीस आत्मसमर्पण केले. पण या वर्षामध्ये फक्त सहा महिन्यातच एक हजार चारशेहून अधिक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेले आहे. ही आकडेवारी सांगते की नक्षल चळवळ आता शेवटच्या टप्प्यात आहे. मागील दशकात नक्षलवाद्यांचं अस्तित्व एकशे सव्वीस जिल्ह्यांवरून फक्त अठरा जिल्ह्यांपर्यंत मर्यादित झालेलं आहे. हे शक्य झालं कारण आता लढा फक्त जंगलात नाही तर मन जिंकण्यातही दिला जातोय. गावागावात रस्ते, वीज, आरोग्य, शाळा गेल्याने लोकांचा विश्वास वाढला. सरेंडर अँड रिहॅबिलिटेशन पॉलिसी अंतर्गत आत्मसमर्पण करणाऱ्यांना रोजगार, घर आणि सुरक्षा दिली जाते. अशा अनेक माजी नक्षलवाद्यांना आता पोलीस मार्गदर्शक, शिक्षक आणि स्वयंसेवक म्हणून पुनर्वसन दिलं गेलेलं आहे. खूप जण बंदुकीकडे वळले तेव्हा त्यांच्यासाठी पर्याय नव्हता, ना शिक्षण, रोजगार, ना त्या न्यायाची वाट. पण आता शासन त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त सुरक्षा नव्हे तर सामाजिक संवादाची नवी दारे उघडलेली आहेत. भूपतीसारखा मोठा माओवादी नेते आत्मसमर्पण करतो याचा अर्थ त्या चळवळीचं मोरल बेस कोसळलेलं आहे आणि हे यश आहे सुरक्षा दलांच्या संयमाचं आणि शासनाच्या धोरणाचं. एकेकाळी जंगलामध्ये राज्य करणारे नक्षलवादी न्यायाच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवू लागलेले आहेत.
हे केवळ पोलिसांचं नव्हे तर लोकशाहीचं विजय आहे, कारण बंदुकीतून विचार येत नाही तर संवादातून येतात. जेव्हा सरकार कठोर धोरण आणि मानवतावादी दृष्टिकोन एकत्र आणतं, तेव्हा देशाच्या सर्वात जुन्या अंतर्गत युद्धालाही शेवट दिसू शकतो. तुमच्या मते नक्षलवाद्यांचा शेवट फक्त बंदुकीतून होईल का, का समाज परिवर्तनाने? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि देशाच्या सुरक्षिततेच्या विषयीसाठी अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी नीती कट्टाला सबस्क्राईब करा.